गुडाळ येथे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राधानगरी तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज होते. विधान परिषदेचे गटनेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आगामी निवडणुकीत स्वबळावर मैदान मारण्याची तयारी ठेवण्याचे आदेश दिले. खासदार शाहू महाराज यांनी काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांच्या निष्ठेमुळे आजही मजबूत असल्याचे सांगितले.
प्रत्येक पक्षाची इच्छा स्वतःचा पक्ष वाढावा. मी जिल मी काँग्रेसचा नेता आहे, माझी अपेक्षा असणार काँग्रेस वाढली पाहिजे, काँग्रेसचे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत आणि म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये शक्य होईल तिथे तिथं आम्ही ताकदीनं स्वबळावर या ठिकाणी लढू. जिथं आघाडी शक्य होईल तिथं आघाडी करू.
मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत. कार्यकर्त्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, मग आम्ही सांगितल्याप्रमाणे मतदार यादीवर लक्ष ठेवणे, लोकांच्यापर्यंत पोचणं, जे भ्रष्ट सरकार आता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे, शेतकऱ्याला वाली नाही अशी अवस्था आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, एजी कनेक्शन आम्हाला मिळत नाही अशी अवस्था शेतकऱ्याची आहे. आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जाऊ किंवा जावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, हिंदूराव चौगले, अभिजित पाटील, एडी पाटील, आर के मोरे, बिद्रीचे संचालक राहुल देसाई, नितीन पाटील, सुप्रिया साळोखे, सुधाकर साळोखे, सदाशिव चरापले आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.